मातुर त्यजली शया त्रिशेजार, अल्पही होता संचार कोपे दुर्धर सेवकी.
सेवरी कोपे दुर्धर सेवकी. असो अशा त्या सीतेच्या विरह ज्वरानं, अशा त्या विशेष ज्वरानं, विशेष ज्वर म्हणजे ताप, ताप चढली होती त्याच्या डोसक्यावर, अशा प्रकारच्या त्या अवस्थेमध्ये रावणाला ते सुमन शेजार, रत्न खचित मंचक वगैरे ते महाल ते काहीच त्याला आवडणार गेलं. कोणी बोललंही दास दासी काही मालक तुम्हाला चहा पियाचे काय झेंडू बामला का डोसकं दुखायला काय बोललं, त्याच्यावर डोळे फाडू लागला टरटरा, शेकामध्ये मध्ये करीत असे हे का अडचण येत असं, अशा प्रकारची अवस्था त्या रावणाची झाली असताना
ब्रह्मा वेद पडे गडगडाट पळती नित्य शांती पाठ, त्याशी वारीती राजभाट मौन निष्ठा स्वामी.
ती पाठ मी त्या लंकापती रावणाच्या हुकमानं आज्ञेनं स्वतः सृष्टीकर्ता ब्रह्मदेव त्याच्या घरी वेद पठन करीत होता, जेणेकरून रावणाला सुख लाभावं. रावणाच्या घरी रावणाच्या राजा त्याच्यावर कुठलं विघ्न येऊ नवं, त्याच्या सुखासाठी आपणही घरी सत्यनारायण वाचित नाही, कशासाठी वाचता, आपलं घर उठून जावं वाचिता का, आपलंही नीट व्हावं म्हणूनच वाचिता. तशा प्रकारची ही जी ब्राह्मण मंडळी वेदपाठक मंडळी रावणाच्या सुखासाठी वेदपठन करायचे ते सुद्धा असणाऱ्या रावणाला सण होईना, म्हणून त्याचे जे सेवक अंगरक्षक असणारे ते म्हणू लागले महाराज आजच्या दिवस गुन्हा बसा, महाराजाला ताप चढली, लई बडबड करू नका, मनातल्या मनात वाचवा, गुळाचा खडा अजून पाव किलो आगाव खापरे हळू न वाचवा, अशा प्रकारचं म्हणू लागले असताना
दूत म्हणती बृहस्पती व्रता बडबड करीशी किती, जल्पशी इंद्र सभे प्रती तैशी वंदती न करावी.
करावी तैसी वदंती न करावी. असो अशा प्रकारचं ते दूत रावणाचे सेवक म्हणू लागले त्या बृहस्पतीला, त्या ज्या असणाऱ्या देवलोकाच्या सभेमध्ये इंद्रदेवाच्या सभेमध्ये ज्यांच्या गुणाचं गुणगान गाणं, त्यांचं वर्चस्व गाणं, भाटपणा करणं किंवा त्यांच्या सुखासाठी काही वेदमंत्र म्हणणं, तिथं जसं दोन दोन मायका लावणार आरडतोस तसं इथं आरडू नको, आजच्या दिवस हळू न म्हण, अशा प्रकारचं असताना ते असणारे शांतीपाठ करणारे लोकांच्या आता नाविला झाला राजाचा हुकूम काय चालते, मनातल्या मनात म्हणू लागले चलू
नारदा विनावरी तुंबराला पुरे करी, रावणा स्वस्थता नाही शरीरी नाचणी दुरी दवडाव्या.
करी. या जे नृत्य गायन करणारे जे लोक रंभा उर्वशी रावणाच्या दरबारात रावणाच्या मनोरंजना करतात दररोज येणाऱ्या, असा त्रिभुवनपती सत्ताधारी रावण होता आणि म्हणून अनेक लोक सेवाधारी जे गण गंधर्व नारद वीणा वाजायचा, नारदाला म्हणले वीणा तुमचा राहू द्या बंद म्हणले, अखंड हरिनाम सप्ताह नाही म्हणले, कवा बाबा वाजवा म्हणले घटका घटका जमत जमत तसं, अशा प्रकारचा असणारा त्या तुंबराला म्हणू लागले हळू न गाय, नाचणी करणाऱ्याला म्हणू लागले हळूहळू नाचा, कारण मालकाला बरं वाटणार आहे, सुख नाही. अशा प्रकारचे ते दूत त्या गणगंधर्व किन्नर नारदाशी बोलत असताना
भाटी गरजावे ना बाहेरी, ब्रिदे पडावी ना कैवारी, उगे रावे समग्री रावण शरीरी अतिव्यथा.
हा मालकाच्या राजाच्या शरीराला अतिशय व्यथा लागलेली आहे, अतिशय विषांध झालेला हा रावण, त्या ज्वरानं त्याची एकशे किती की डगरी ताप झाली मला काही कळलं नाही, इतकी ताप चढली म्हणजे त्याच्या दस मस्तकाला. आणि म्हणून तुम्ही जे भाट गर्जना करणारे, जे काही वेद पठन गाणारे, पोथ्या पुराण वाचणारे, आजच्या दिवस उभं राहा म्हणजे तुम्ही गुन्हान बसा, मालकाला बरं नाही, असे ते दूत रावणाला त्या लोकांना बोलत असताना
दूत ब्रह्मया ते नमस्कारिती समयान अध्ययना प्रती, कोण व्यथा लंकापती पुष्य प्रजापती दूताशी.
हा ते दूत म्हणू लागले की हे ब्रह्मदेवा, हा समय नाही म्हणले पोती पुराण वाचवायचा आणि कोणता असणारा वेद पठन करायचा, मालकाला बाजूच्या खाली टाकायची येळ आली, तुम्ही पोत्या वाचवायला गळे लावला म्हणले हे काय बरोबर नाही, तुम्ही पुसा म्हणले आमची ताकद नाही, मालकाला नेमकी बिमारी काय झाली, कोणता ताप चढलाय राजा रावणाला, तुम्ही विचारा नका कळते माणसं म्हणले तुम्ही जुन्या काळातले, अशा प्रकारचे ते दूत ब्रह्मदेवाला बोलत असताना
दूत म्हणती हे गुप्त माता प्रकट करो नये लोकात, तुमचा समर्थ वचनार्थ ऐका वृत्तांत व्यथेचा.
का ऐका वृत्तांत व्यथेचा. ते दूत म्हणते म्हणतात की महाराज, जरी तुम्हाला या रावणाचं डिग्री काही ताप नाडी परीक्षा करून करून तुम्हाला समजलं तरी हा वृत्तांत लोकाला सांगू नका. आता किती वाकी बाजाच्या खाली टाकले काय खरं नाही असं काही समजू नका, लोक घाबरून जातात म्हणजे आधीपासून सांगल्या. मग हा जो व्यथेचा जो वृत्तांत आहे ते मनात ठेवा, असे ते दूत ब्रह्मदेवाला बोलू लागले असताना
सीतेचा भांग शेंदुरार्चित तोची भाला धगधगीत, रुतला रावणाचे हृदयात तेणे अस्वस्थ लंकेश.
हा हा केश तरी परंतु सांगणाऱ्याला रावणा काही केलं तरी ते गुन्हा बसून, कारण कसा असते उतळ पाण्याला खळखळाट फार म्हणल्यासारखं असो. अशा प्रकारचा असताना दूत ते ब्रह्मदेव म्हणतात त्या दूताला, बाबा सीतेच्या भांगा जो शेंदूर चर्चिलेला आहे शेंदूर, त्याचाच बाण रावणाच्या उरात खूप लागले आणि त्याच्यानं रावण चळचळ कापाला, त्याची ताप रावणाला चढली, असे मनातल्या मनात ब्रह्मदेव दूताला सांगू लागले असताना
जानकी कामे रावण भ्रांत सर्वता नेने निज स्वार्थ, हित सांगे त्याचा करी घात सीता सन्निपात लंकेशा.
केशा सीतेचं भूत त्या लंकेशाला, लंकेच्या राजाला लागलं. जानकीच्या कामामध्ये कामातूर होऊन सन्निपात रावणाला झालेला आहे आणि म्हणून त्या रावणाला, कामातूर झालेल्या रावणाला, विषांध झालेल्या रावणाला कितीही त्याच्या हिताचं सांगितलं कारण विनाशकाळी विपरीत बुद्धी येत असते. नाश व्हायची वेळ आली त्याला किती वेद सांगा, किती त्याच्या हिताचं सांगा, ते बरोबर नाही वाटते. ते तिकडल्या पक्षाचं आपल्याला चूक सांगायला वाटते, त्याच्या हिताचं सांगलं तरी. तसं रावणाला जरी कोणी सांगलं त्याच्या हिताचं, ते सांगणाऱ्याच्या अंगावर जाऊ लागलं तलवार घेऊन, तुम्ही मला माझ्या विरोध बोलायला म्हणू लागलं. असं भूत रावणाला लागलं असताना
ब्रह्म वंशज लंकानाथ न सांगावा जानकी मुख्यार्थ, करू धावेला त्यनर्थ सीता सन्निपात रावणा.
व्रत ना सीतेचं भूत सतेचा सन्निपात रावणाला झालेला आहे. हा रावण सुद्धा ब्रह्मवंशातला आहे. असताना जर त्या ब्रह्मदेवानंच जर याला असं असं झालं म्हणून सांगलं तर ब्रह्मदेवाचा घात करील, उद्या सृष्टीची उत्पत्ती करायचं काम बंद होईल. म्हणून सांगू नका, उघड सांगू नका, लावल्या तर लावल्या दोन माईक गावापुरतं, पण दुसऱ्या गावाला ऐकू जाऊ नये असं करू नका, असा विचार त्या ठिकाणी करी सांगत असताना
आयशा सांगता एकांत गोष्टी अशोकवन लक्षोनी दृष्टी, रावण काम क्षोभे उठी सीता गोरटी देखावया.
कावया अशा गोष्टी सांगल्या सगळ्या लोकांना, दूताना ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवानी दूताला, सगळा विचार झाला, हे सगळं त्याच्या कानावर जाऊ लागलं. म्हणून जे काही माणसाला ढोबळ भाषेमध्ये आपल्या गावठी भाषेमध्ये जेवढं बोललं तेवढं गोड लागत या काळाला. मुगवेद पटांमध्ये अध्यात्मातून बोलायला गेलं हे काय लावलं रे बोला याची कवा उठून जाते की म्हणतात. असो अशा रीतीने रावणाला अनेक लोकांना असणारं सांगितलं मार्गदर्शन, त्याच्या हिताचा उपदेश, जे काय त्याच्या वंशावळीचा अधिकार सगळं सांगलं, ते रावणाच्या पुढे डोक्यावरून गेलं. आणि रावण कोणाचंच न ऐकिता उठला तेच डायरेक्ट असणार अशोकनाकडे निघाला. कशासाठी? सीता गोरठी देखावया.
चारी महिने म्या सीता अशोकवनी ठेविली व्रता, बळेची भोगीन मी आता म्हणून सकामता उठीला.
थैला म्हणले मी काय भैकलो म्हणा, काय मी बुद्धिभ्रष्ट झालो काय म्हणा, एवढा अटास करून एवढा सायास करून राजा असताना गोसायाचा वेश धरलो म्हणला. त्या लंक अशोक नाशिकला पंचवटीमध्ये जाऊन माई भिक्षा दे म्हणून अतिथी झालो, तिच्या इथून भिक्षा मागून आणता आणता सीतेला उचलून आणलो. एवढा अट्टाहास एवढा सायास केला, त्या गरुड जटायू संघ युद्ध केलो, अनेक लोकांसंग भानगडी केल्या, एवढ्या भानगडी करून सीतेला इथं आणलो. आणून बी चार महिने झाले म्हणजे फुकटच पोसावं, फुकट पोसावलं मला, व्यर्थ काळ माझा चार महिने निघून गेला, आता काहीच नाही म्हणजे मागं पुढं काहीच बघणार नाही, गेल्या गेल्या बळच बलात्कार करील सीतेला मी भोगन, असा विचार करून रावण घरातून उठला असताना
कामोन्मत चाले लंकापती सवे योषिता शतानुशती, सुवर्ण दीपिका घेऊन हाती तैल सिंचिती सुगंध.
असा हा कामानी उन्मत्त होऊन विषयांध होऊन हा लंकेचा राजा रावण सीतेला भेटण्याकरता अशोकवनाकडे निघाला असताना शेकड्यानं स्त्रिया असणाऱ्या सुंदर सुंदर स्वर्गातल्या पुन्हा पाताळातल्या आणलेल्या स्त्रिया, नागकन्या, देवकन्या, गंधर्वकन्या वगैरे त्या ज्या स्वर्णाच्या दिव्यामध्ये सुगंधी तेल टाकून रावणाच्या पुढे शिंपीत किंवा दिवा लावून उजेड धरी जाऊ लागले. अशा प्रकारची एवढी व्यवस्था रावणाची होती. काम वासनेनं जरी जाऊ लागला तरी त्याची सोय कराय माणसं होती, एवढी चलती होती. तरी कितीही चलती झाली तरी शेवटी पाणी पाजवाय कोणी राहील नाही. ही वाईट वासना, परस्त्रीगमन किंवा अधर्म भ्रष्टाचाराचा फळ त्या रावणाला मिळणार. त्यानंतर
कनक दंडयुक्त माणिकी शशांक छत्रे धरिली एकी, व्यंजने वारीती अनेकी विडिया कित्येकी देताती.
येता ती विडिया किती केली, अनेक जणी असणारे पानाचे विडे करून दिले, सोन्याचे दांडे लावलेले असणारे चंद्रासारखे पांढरे शुभ्र छत्र त्याच्या असणाऱ्या डोक्यावर झाल्या. कोणी विंजनवारा कराले, कोणी वाटतले खडे काढाले, कोणी वाटतले काटे काढाले, कोणी असणारे विडे करून द्यायला. एवढ्या लवाजाम्यामध्ये रावण काही तिकडं काही कुठं काही कमाई करायला चला किंवा एखादी असणारा चांगल्या कामाला चला, सीते सच्ची करिता वाईट नजर धरून तिच्याशी भोग काम इच्छून जात असताना सुद्धा एवढी सोय होती रावणाची. अशा वेळेस
काशे पाटोळा निलांबर त्याशी कटिसूत्र कटार, किंकिणी ज्वाळमाळा विचित्र ब्रह्मसूत्र सांगद.
हा बर ब्रह्मसूत्र सांगद असा हा ब्रह्मवंशाचा हा लंकापती रावण अतिशय महान भगवान शंकराचा भक्त, सर्वश्रेष्ठ असणारा आणि ज्याच्या कमरेला कटीसूत्र म्हणजे साखळी म्हणा, त्याला नाना प्रकारच्या घंट्या वगैरे सुंदर असणारा पितांबर नसलेला आहे. अशा प्रकारचा त्या सोन्याच्या नगरीचा राजाचा त्याला काय त्याच्या दागिन्याला कमी आहे का? आपल्याला करदोडाच मिळणार दिवाळीला ते आपण काला वर्णन तितकं लय करायचं. असा हा रावण सजून धजून त्या सीतेच्या भेटीला निघाला असताना
मुकुट कुंडले अलंकार आणि मुक्तमाळा निळार, वाकी आंदुवाचा गजर चरणी तोडर ब्रिजाचा.
ब्रिजाचे असं ज्याचं ब्रीद होतं की त्रिज भुवन सत्ताधीश असं त्याचं पायामध्ये तोडर होते. त्याचा तोडराचा जर आवाज ऐकला तर त्रिभुवनातल्या लोकांची दातखिळी बसायची, कोणीच बोलायचं नाही, एवढा धाक एवढा अधिकार रावणाचा. अशा तो रावण ज्याच्या डोक्यावर सुंदर अशा प्रकारचा सुवर्णाचा मुकुट, कानामध्ये कुंडल, गळ्यामध्ये नवरत्नाचे हार, कमरेला कमरपटा, पुन्हा त्या म्यान्यामध्ये तलवार, अशा तयारीनं हा रावण समजा हे करताना अचानक कोणी कुणी कुणा आलं तर आपल्या हातामध्ये काहीतरी राहावं, रिकामं जाऊ नवं, अशा तयारीनं हा रावण सीतेच्या भेटीला अशोकवनाकडे निघाले असताना
सुगंध चंदनाची उटी पदके शोभती दशकंठी, खडगवसवणी मुष्टी सीता भेटी चालीला.
हम्म चालीला हातामध्ये खडग म्हणजे तलवार घेऊन सुगंध चंदनाची याच्या अंगाला उटी लावलेली आहे, मुठीमध्ये असणारा हा खडग धरलेला आहे, तलवार घेतलेली आहे. आणि असा हा रावण मोठ्या तयारीनं सीता मातेला, सीता गोरटीला भेटण्याकरता निघाला असताना
चालीला अशोकवना प्रती सवे स्त्रिया नेनो किती, एक दीपिका दाविती बळोये म्हणती पैकी.
की अशा प्रकारचा हा लंकेचा राजा रावण मोठ्या लवाजाम्यानं मोठ्या तयारीनं अशोकवनाकडे सीता मातेला भेटण्याकरता, तिला आपलंसं करण्याकरता निघाला असताना असंख्य असणाऱ्या दासी त्याच्या सोबत काही असणाऱ्या उजेड धरू लागल्या, काही आमच्या मालकाचं गुणगान गाऊ लागल्या रावणाचं, आमचा राजा असा, आमचा राजा तसा, हम तुम्हारे साथ है, चलो.
दडपती दडपती द्राक्षाची आळी कतती नागवेली पाळी, लखलखी ती सोन केळी वरिल्या पवळी चालीला.
हा वरल्या पवळी चालल्या असा हा रावण लग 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 त्या असणाऱ्या अशोकवनाकडे निघाला असताना अनेक त्याच्या पायाखाली केळी, नारळी, कोणत्या सुंदर वेली असणाऱ्या चिमडून जाऊ लागल्या, चुराडावू लागल्या. कशालाच न जुमानता, स्वतःच्या जीवाला न जुमानणारा, बाकी वेलीला धनाला संपत्तीला कला जुमानणार, अशा अवस्थेत हा रावण निघाला असताना
देखो बनकराचा थाट स्त्रिया चालती गडगडाट, लवणी वृक्ष होती सपाट स्पर्श दुष्ट स्त्रियांचा.
गडगडाट स्पर्श दुष्ट स्पर्श स्त्रियांचा, अशा अनेक स्त्री असणाऱ्या वाईट वृत्तीनं त्या रावणाला अवश्य झालेल्या. तो लंकापती रावण ज्यावेळेस त्या सीतेच्या भेटीला अशोकवनाकडे जाऊ लागला, अनेक वृक्ष असणारे आपोआप लवंडून पडू लागले. या ज्या स्त्रिया असणाऱ्या हजारो स्त्रिया त्या रावणाच्या मागं पुढे जात असताना त्यांनी स्पर्श केला की बरेच लोक व्यवहारात सुद्धा म्हणतात कारल्याचा येल सुकून गेला माय कोण्या बाईनं शिवलं की म्हणतात की नाही व्यवहारात. मी बायासाठी म्हणून म्हणालाय, पण अशीही व्यवहारात म्हणणं असते, काय झाले की माय कोणाची दिष्ट लागली की वगैरे, मग गौतर शिपा कैकी शिपा असो, अशा त्या स्त्रियांनी स्पर्श केल्याला अनेक वेली सुकू लागल्या. चला पुढे.
स्त्रियांच्या स्पर्शाखाली वाटिका वाळती समूळी, वृक्ष झडती पुष्पी फळी वरिल्या पवळी चालीला.
ही जा समोळी चालील्या स्त्रियांच्या स्पर्शानं सुंदर नाजूक असणाऱ्या स्वर्गातून ते जे दिव्य रूप आणलेले लावलेले त्या अशोक वाटिकेमध्ये, आणि त्या स्त्रियांच्या स्पर्शानं, दूषित स्त्रियांच्या असणाऱ्या स्पर्शानं अनेक वेली असणाऱ्या मुळी सगट वाळू लागली. आता तणनाशक मारल्यानं वाळण आल्या, तेव्हा त्या बायानं शिवलं की वाळू लागल्या, म्हणून त्याला काय केलं, वरल्या पोळीनं मात्या मात्यानं काढलं, तुम्ही निर्मळानं चला. अशा अवस्थेमध्ये जात असताना
दीपिका तेजाचे कडाडी वृक्ष होईल फलपान झडी, अमृतवली तडातडी रोपे रोकडी जळतील.
हडी तिला अमृतवल्ली तडातडी रोपे रोकडी जळतील, अशा त्या ज्या असणाऱ्या दिव्याच्या तेजानं अनेक असणाऱ्या वेली करपू लागल्या, करपतील म्हणून त्यांना त्या वरल्या पोळीनं अशा असंख्य स्त्रिया रावणाच्या सोबत वरल्या मार्गाने जाऊ लागल्या.
स्त्रिया गाते मोडती चापे मोडती कमळनी वाफे वरिले पौडीचे साटोपे सीता समीप तो आला.
हे वरल्या पोळीचे असणारा वाटण म्हणजे वरल्या वाटण अशा या अनेक दासदासी घेऊन सीता मातेच्या सन्निध त्याच्या अशोक वाटिकेमध्ये रावणाला, कारण खालच्या दाटीतून जाय गेलं या दलानं या लोकांच्या तुडव्यानं हे वेली ही असणारी बगीचा नाश होईल म्हणून तो रावण त्याच्या असणाऱ्या निर्मळ वाटणं धोपट रस्त्यानं डांबर रोडनं जाऊ लागला. चला
रावण येता सीते प्रती कोप हनुमंताचे चित्ती वृक्षी सरसावला मारुती लंकापती ते धुमसावया.
चित्ती हवया सहा लंकेचा राजा रावण या वेळेमध्ये या ज्या दासदासी घेऊन माझ्या आईला जगजननी सीता मातेला छळायला येत आहे हे मारुत्र्याला त्या वृक्षामध्ये गुप्तावस्थेमध्ये समजलं. मारुत्र्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, त्या झाडामध्येच बोट असे हातात चोळू लागला. याला इथं असणारा घोळसून मारावं, याला चिमदून मारावं, परंतु मयापेक्षा दुप्पट जड आहे म्हणले म्हणून जमून आले. चला पुढे.
रावण झोमता सीतेशी बोंबणे रामा पाशी सांगो जाता सुग्रीवाशी लाजल मदशी पुरुषार्थ.
पासी अर्थ लाजेल मजशी पुरता मजा नजर समोर एवढा अट्टास एवढा साहस करून मी हिचा शोध लावला, पत्ता काढला इकून तिकून, आता काहीतरी तिचं दर्शन मला झालं. आणि या दुष्टानं जर आज येऊन सीतेला त्रास दिला, स्पर्श केला किंवा यांना असणारा सीता वश वहिना गेला आणि तिला मारलं तर काय सांगू म्हणले जाऊन राजा रामचंद्राला, काय सांगू जाऊन राजा सुग्रीवाला, सगळे मला चीतू म्हणतील, काय तुझ्या पर पुरुषार्थ तू तुझ्या पुरुषार्थावर असे लोक मला बोलतील, असा विचार मारुत्र्याच्या मनात येत असताना
केची वानरे सांगो जाता हनुमान म्हणेन पुसकता गाये मारीन लंकानाथा न पुसता श्रीरामाशी.
सकता नामाशी न पुसता श्रीरामाशी प्रसंगाच्या वेळेस विचारत बसल्यानं काय पुसत बसल्यानं काम होते काय, वेळ आली तशी बघावं लागते. मी जर असणार माझ्या समोर सीतेला मारलं किंवा असणार मी रावणाला सोडून दिलं आणि तसं जर गेलो तर वानर मला नपुसक म्हणतील, शंड म्हणतील. मग ते काय विचारायचं नाही म्हणले याला एकाच बुकीला मारा, मग जाऊन रावणाला रामाला सांगाईल, असा विचार मारुत्र्या करत असताना
मज देखता श्रीराम भाजा गाजो जाता राक्षस राजा दाई श्रीदेवी सबुजा गाय पूजा करीन मी.
राजा करीन मी माझ्या देख श्रीराम भाजा भगवान रामचंद्राची अर्ध्यांगिनी सीता, हा राक्षसाचा राजा रावण इथं जर मजा डोळ्यासमोर गांजू लागला तर काय माझ्या पुरुषार्थाला आग लावायची मला, याची डाही मुंडके नकानं खुडील मला हरभऱ्याची भाजी खुडली आणि गोळा ना करून उद्या पोतीला प्रसादाला आणील, असा हा मारुत्र्या विचार करू लागला.
आधी जण करावा घात सीते पाशी लंकानाथ कैशी कैशी बोली बोलत तो वृत्तांत ऐकोपा.
का ऐकावा सहा महापुरुषार्थी मारुतीराया. किती जरी राग आला तरी माणसानं संयम बाळगाव तर हित होत असते, नाहीतर राग रागन भीक माग म्हणतात. रागामध्ये राग काढी जाऊ नये, थोडं माणसानं मागं सरकायला शिकावं. याच्यासाठी पोथी ऐकायची. उगा ऐकली तिकडेच गेली म्हणायचं असं नाही, बरं सांगू लागलं रे, बरं टिंगल करू लागलं रे, त्याचा अर्थ नाही. सांगण्याचा उद्देश काय, त्याच्यापासून आपल्याला काय घेता येते हे लक्षपूर्वक ऐकावं. असो त्या मारुतीरायानं एवढा जरी राग आला एका बुक्कीला याचं मुंडकं तोडतो पुढीतो म्हणलेला, तोच मारुतीराय म्हणला थोडं दम धरावं गडे म्हणला. कारण हा जाऊन सीतेला काय काय बोलत, सीता याला काय काय बोलत, काय सीतेची चूक आहे, काय रावणाची चूक आहे. कारण भांडण कोणताही खेळ असणारा एक हातानं टाळी वाजणार, दोन्हीकडे काहीतरी गुन्हा असते. हा सगळा समाचार आपण घ्यावा आणि मग विचार करा म्हणजे पुढच्या कामाचा, रावणाला माराव की काय कराव, पुढचा विचार नंतर कराव. म्हणून मारुतीराय थोडा वेळ थांबले. चला
सीता अनुसरली रावणाशी येतो नगरे कदा काळेशी.
हा
जरी हा भोगील बळेशी तरी मी अशी धुमशीन.
दंड ध्वंसीन सीता रावणाला अनुसरली, सीता रामाला सोडून रावणाच्या नादी लागली. हे कदा काळी घडणं शक्य नाही, तरी सत्य सत्य शक्य नाही. मग हा जर रावण बळजबरी तिला बलात्कार करू लागला, हा जर रावण बळ जर तिला भोगण्याची इच्छा करू लागला, तर या रावणाला इथं घोळसू घोळसू मारतो म्हणला, मी तेवढा कमी नाही, मी तेवढा कच्च्या गुरुचा चेला नाही, असा विचार मारुतीराय करीत असताना
मानोन्मत पानोन्मत राजोन्मत बळोन्मत ज्ञान गर्वे ज्ञानोन्मत पंचोन्मत रावण.
उन्माद आणि या रावणाला पाच प्रकारचा उन्माद चढलेला आहे. ज्ञानाचा उन्माद, बळाचा उन्माद, श्रीमंतीचा उन्माद, विषयांदाचा असणारा उन्माद, अशा प्रकारचा असणारा उन्मादामध्ये अतिशय रावण धुंद झालेला आहे. याचा उन्माद जिरवील तर मीच जिरवील असा विचार हा मारुतीराय करीत असतो.
पंचोन्मत आणि अतिउन्मत या लागे या देखशीब म्हणत.
हा
सीता कामी अतिभ्रांत भ्रमोन्मत रावण.
असा हा सीतेच्या कामामध्ये अतिशय वेडा रावण झालेला आहे, भ्रमून गेलेला आहे. आणि या पंच उन्मादामध्ये अति उन्मत झालेला हा रावण, याला काय म्हणतात, क्षीब अशा प्रकारचं म्हणतात.
शिव
ही संस्कृत अध्यात्मातले शब्द आहे, त्याला क्षीब अतिशय उन्मत, माजून गेलं म्हणतात की नाही, हे खाऊन खाऊन कटाळ्या एखादी, जनावर एखादी, एखादी अशा प्रकारचं डुक्कर माणसाला मारलं की नाही गावात आपल्या, माजल्यानंच मारलं, नाही तर गावात हजार डुक्कर दुसरे आता रानात हात, परंतु असं माजलं की त्याला काही दिसत नाही.
उन्मत उन्मत.
असा हा रावण मस्तीला आलेला आहे, याची मस्ती जिरवली पाहिजे हा विचार मारुतीराय करीत असताना
या परी अशोकवनात लंकानाथ आणि हनुमंत साधुपाती निज स्वार्थ तो कथार्थ
हनुमंत अवधान.
या लागी हे काम साधण्याकरता, आपला स्वार्थ साधण्याकरता इकडून रावण कामातूर होऊन सीतेचा स्वार्थ, सीता आपल्याशी करण्याकरता निघाला. तिकून मारुतीराया सीतेला रावणापासून सोडण्याचे प्रयत्न करीत आहे. रामाची कांता रामाला नेऊन प्राप्त करून द्यावं हा मारुतीरायाचा स्वार्थ. आता कोणाचा स्वार्थ साधल ती कथा सावध चित्तानं ऐका, गुंग येत नसेल तर ऐका.
आधीच गोड रामायण श्रीरामाचे चरित्र गण, त्याही माझी हनुमंत कथन गोड निरूपण अवधारा.
गहन अवधार. आधीच रामायण अतिशय गोड, त्याही माझी हे जे असणारा मारुतीरायाचं चरित्र अतिशय गोड, कारण अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान असा हा असणारा मारुतीराया, त्याला त्या भगवंताचा आशीर्वाद असणारा.
रामाचं वरदान.
आणि अशा त्या रामायणामध्ये मारुतीरायाचं चरित्र या सुंदरकांडामध्ये अतिशय रसाळ गोड आहे. आणि ती कथा सर्वांनी वेळेला येऊन सर्व अंगाचे कान करून ऐका अशी सर्वांना विनंती. नाथ महाराज करावी.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे सुंदरकांडे एकाकार टीकाया रावण शोकवन अभिगमन नाम सप्तमोध्याय गोडा राजाधिराज.
राजा.